ग्राम पंचायत गोरसई में ग्राम पंचायत कार्यालय और स्वर्गीय काशीनाथ दगड़ू ठाकरे सभागृह का भव्य उद्घाटन। आइए हम आपको ले चलते हैं भिवंडी के ग्रामीण ग्राम पंचायत गोरसई में, जहां संदीप ठाकरे सरपंच और बालकृष्ण ठाकरे, शरद ठाकरे के अथक प्रयास और मेहनत से ग्राम पंचायत कार्यालय तथा स्वर्गीय काशीनाथ दगड़ू ठाकरे सभागृह का भव्य उद्घाटन किया गया। इस अवसर पर भारतीय जनता पार्टी के खासदार कपिल पाटिल और इस कार्यक्रम के अध्यक्ष आरसी पाटिल मौजूद थे, जहां कार्यक्रम संपन्न हुआ। आए हुए प्रतिष्ठित मान्यवरों का स्वागत सम्मान, आए हुए प्रतिष्ठित मान्यवरों का स्वागत सम्मान ग्राम पंचायत की तरफ से किया गया। तो आइए देखते हैं, जहां सरपंच संदीप ठाकरे और सहयोगी कार्यकर्ता पदाधिकारियों से जो ग्राम पंचायत कार्यालय और स्वर्गीय काशीनाथ दगड़ू ठाकरे सभागृह का भव्य उद्घाटन संपन्न हुआ।
अस्तित्वात आले 28/4/2015ला अस्तित्वात आले. या ग्रामपंचायतीमध्ये एक समस्या म्हणजे कर्मचारी एकूण 10 आहेत. 3 कर्मचाऱ्यांना पाटील साहेब सावंदे ग्रामपंचायतीने सामावून घेतलेलं आहे. त्यामध्ये त्यांना 19 महिन्यांचा 7 कर्मचाऱ्यांना 19 महिन्यांचा पगार मिळालेला नाहीये. याबाबत सुनावणी शिवमच्या दालनामध्ये, मुख्य कार्यकारी अधिकाऱ्याच्या दालनामध्ये ही 17 ऑक्टोबरला झालेली आहे. आम्ही सतत त्यांच्याशी पत्रव्यवहार केलेला आहे. आम्हाला आपण यापूर्वी मदत केलेलीच आहे, परंतु आपण याच्यापुढे
या ठिकाणी ज्या ठिकाणी कार्यालय उभारणी केलेली आहे त्या ठिकाणी 50 ते 60 वर्षापूर्वी मोडकळीस आलेली शाळा होती. ती शाळा मोडण्यासाठी आम्ही मुख्य कार्यकारी अभियंता मुख्य शिवसाहेब यांच्याकडे प्रस्ताव सादर केला. ती शाळा मोडण्यासाठी आम्हाला काही अडचणी आल्या होत्या. त्यानंतर आम्ही खासदार कपिलजी पाटील साहेब यांच्याकडे गेलो. त्यांना अडचण सांगितली का आम्हाला शिक्षण अधिकारी यांच्याकडून काहीतरी अडचण येते, ती आमची अडचण दूर करावी. पाटील साहेबांनी लगेच शिक्षण अधिकारी यांना फोन करून सांगितलं का गोरसई ग्रामपंचायतीला काही अडचण असेल ते दूर करून द्या. त्यानंतर ती शाळा मोडण्याची परवानगी मिळाली आणि त्या शाळेमध्ये ती शाळा मोडल्यानंतर या ग्रामपंचायत कार्यालय इथं उभारणी केलेलं आहे.
उमेदवारी मी नाकारली. इकडे बसले शांताराम भोईर साहेब, नाही आमच्या गावातच पाहिजे होतो. आमच्या गावात उमेदवारी दिली की सगळे शेलारचे लोक एक गठ्ठा मतदान देतात. त्याच्यात पण कलाकारी केली आणि शेलारचा उमेदवार हरवला, पक्ष सोडून गेला आणि बीजेपी मधून निवडून आला.
हे का होते माहितीये का? कुठल्याही गोष्टीमध्ये आपल्याला जर क्रांती घडवायची असेल ना, तर क्रांती आपोआप घडत नाही. तर कुठलीही गोष्ट, निवडणूक असेल, विकास असेल, धंदा असेल, तो आपल्या डोक्यात गेला पाहिजे. त्या बाकी ठेवला गेला आणि तरी सांगतात आम्हाला 1,60,000 रुपये उत्पन्न आहे. 1,60,000ची ग्रामपंचायत इतका विकास करू शकते का सांगा मला तुम्ही? नाही करू शकत. पण या गावाने का केलं त्याचं एकमेव कारण असं आहे की माझे वडील नेहमी सांगायचे की परमार्थातून स्वार्थ साधला पाहिजे. आणि बरोबर हे वाक्य बाळकृष्ण ठाकरेंनी कॅच केलेलं आहे. ते गावाचा परमार्थ करता करता ठेकेदारी करून स्वतःचा थोडासा त्याचा स्वार्थ साधून गावाचा.